शिवाजी महाराजांच्या पूर्वीच्या काळात राज्याच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत म्हणजे शेतकऱ्यांकडून होणारी करवसुली. गावगावचे देशमुख, पाटील, कुलकर्णी, देसाई, खोत हे शेतकऱ्यांकडून मनमानी पद्धतीने वसुली करीत. त्यातील ठराविक भाग राजाला देत, परंतु त्याच्या मोबदल्यात शेतकऱ्यांना सुरक्षा किंवा संकट काळात कोणतीही मदत मिळत नसे. शिवाजी महाराजांनी ही अन्यायी पद्धत बंद केली. त्यांनी कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम अशी शेत जमिनीची प्रतवारी ठरवली. जमिनीची मोजणी केली. त्यानुसार पिकाचा आकार किमान म्हणजे कमीत कमी व कमाल म्हणजे जास्तीत जास्त किती ठरवावा हे ठरवून दिले. एकूण उत्पन्नाच्या साठ टक्के भाग शेतकऱ्याचा व चाळीस टक्के भाग राजाचा हे त्यांनी ठरवून दिले आणि वसुली जमा करण्यासाठी रोख वेतन देऊन कमाविसदारांची नेमणूक केली. त्यांच्या या पद्धतीला महाराजांच्या या पद्धतीला अनेकांनी विरोध केला, परंतु महाराजांनी त्यांना वठणीवर आणले. चाळीस टक्के वसुलीच्या मोबदल्यात शेतकऱ्यांना गुंड, लुटारू यांच्यापासून महाराजांनी पूर्ण सुरक्षा दिली. सरकारला लागणारा भाजीपाला, धान्य रोखीने विकत घेण्याची पद्धत शिवाजी महाराजांनी सुरू केली. मोबदला दिल्याशिवाय शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावण्याची परवानगी सैनिकांना नव्हती. तसेच पूर, दुष्काळ इत्यादी नैसर्गिक संकटाच्या वेळी शेतकऱ्यांना मदत केली जाई. म्हणूनच शिवराय म्हणजे आपले जीव की प्राण असे शेतकऱ्यांना वाटत होते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.